तामिळ गाणी मी ऐकलंय, ते रेहमाननी केलेलं असतं म्हणून. रोज तुम्ही पंजाबी गाणी लावतात, ती कुणीही केलेली असतात, हे कसं काय? मग ते म्हणाले त्यात बॉलिवूड कंटेंट महत्वाचा. मी म्हणते रब्बीची गाणे बॉलिवूड कंटेंटमध्ये बसत नाहीत. मग ते म्हणाले ते इंडी पॉप आहेत. अच्छा, म्हणजे रब्बीची गाणी हे इंडी पॉप आणि आमच्या अजय अतुलची गाणी, आदर्श शिंदेची गाणी ती ती वर्नॅक्युलर. म्हणजे पंजाबी गाणी ही कॉस्मोपॉलिटन आणि मराठी गाणी ही वर्नॅक्युलर. हे कोणी ठरवतंय? हा भयंकर शोध आहे बाबा, आणि तो लावला कोणी? मग मात्र माझ्या या विवादावर त्यांनी हार मानली आणि मग म्हणाले की मॅडम, आमच्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना असं वाटतं की मराठी गाणी जर आमच्या वाहिनीवर लावली तर डाऊन मार्केट फील येतो. हा दुसरा शब्द, पहिला शब्द पॉलिसी, याला मी संतापले. कुठलीही भाषा डाऊन मार्केट आहे हे कोण ठरवतं, आणि ते पण मराठीच्या बाबतीत? तुम्ही गुगल करा, तुम्ही एन्सायक्लोपीडिया बघा बघा बघा. युनेस्कोच्या सर्वेप्रमाणे साडेसहा हजार भाषा अस्तित्वात आहेत आणि जगामध्ये सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये मराठीचा क्रमांक हा दहावा आहे. आणि मराठी डाऊन मार्केट? जगातील सर्वात उत्कृष्ट गायिका मराठी, सर्वात उत्कृष्ट क्रिकेटपटू मराठी.